नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
काल रोजी सहाय्यक उपनिरीक्षक पाहुप सिंग हे अंधेरी रेल्वे स्थानकावर डीओ ड्युटीवर तैनात असताना प्लॅटफॉर्म क्रमांक शून्य आठ वर लोकशक्ती ट्रेन थांबल्यानंतर एका प्रवाशाने धावत धावत चालत्या ट्रेनमध्ये चढण्याचा प्रयत्न केला आणि तो ट्रेन आणि प्लॅटफॉर्मच्या मध्ये आला आणि त्याला स्वतःहून बाहेर काढले. त्याने त्याचे नाव आणि पत्ता विचारल्यानंतर त्याने त्याचे नाव आणि पत्ता विचारला. राजेंद्रने त्याचे वय चार वर्षे असे सांगितले. सात बंगला बेस्ट. राजेंद्रने सांगितले की मला अहमदाबादला जायचे होते आणि मी प्लॅटफॉर्मवर पोहोचलो तेव्हा ट्रेन सुटत होती. माझ्याकडे या ट्रेनचे तिकीट होते. यामुळे मी चालत्या ट्रेनमध्ये चढण्याचा प्रयत्न केला आणि माझा तोल गेला आणि घटनास्थळी उपस्थित असलेल्या आरपीएफच्या जवानांनी मला ट्रेन आणि प्लॅटफॉर्ममधील दरीतून बाहेर काढले. मी तुमचे आभार मानतो. यानंतर सदर व्यक्तीला अरवली वाहनाने अहमदाबादला जाण्यास सांगितले.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.